नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात 100% येणार इथून पुढे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी. पण इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे कापसाच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी. पण इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात प्रचंड तेजी का येणार, या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग कापूस विक्रीचा निर्णय कधी घ्यावा, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती आता या व्हिडिओच्या दरम्यान जाणून घेऊया. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर कापसाची बाजारभाव पातळी ही मागच्या 15 दिवसात 100 रुपयानं सुधारली. कापसाचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला आपल्याला 7,000 पासून 7,400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसतोय. पण नवीन अहवाल जो आलाय ज्याच्यामध्ये सांगितलंय की यंदाच्या वर्षी जो अनुमान होता की कापसाचं उत्पादन हे 302 ते 303 लाख गाठींच्या दरम्यान राहील, रिवाईज अनुमान म्हणजे जो नवीन अंदाज आलाय त्याच्यामध्ये सांगण्यात आले की कापसाचं उत्पादन हे जवळपास 10 ते 12 लाख गाठींनी घटून 292 अथवा 293 लाख गाठींपर्यंत राहू शकते. याच्यामुळं अचानक कापसाची संपूर्ण समीकरणं बदलली आहेत व याच्यामुळं भविष्यात कापसाच्या भावात चांगली तेजी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव हा सुरुवातीला आपल्याला जो आहे तो 7,500 पार जाताना दिसेल आणि जून महिन्याच्या जवळपास किंवा जून महिन्यानंतर जर कापसाच्या भावात चांगलीच तेजी येऊन जर कापसाचा बाजारभाव हा 8,000 पार गेला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको, असं देखील जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
आता विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एकच सल्ला देऊ इच्छितो की जास्त घाई गडबड न करता इथून पुढे आपल्याकडे असणारा कापसाचा शिल्लक साठा आहे त्याला तसं ठेवा. एक तर सध्या CCIला विक्री करा अथवा तुम्ही जर थांबलात तर तुम्हाला या प्रचंड तेजीचा फायदा होऊ शकतो असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर याच पद्धतीनं जे आहे ते नवीन व्हिडिओ घेऊन आपल्याला माहिती देत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.